नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे रिफिल करून मिळत होते, परंतु मध्यंतरी या योजनेसंदर्भात काही अपडेट न आल्यामुळे लोकांच्या मनात प्रश्न पडला होता की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना नेमकी राज्य सरकारने बंद केली का काय. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगतो की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षाला फक्त 3 गॅस सिलेंडर हे रिफिल करून मिळत होते आणि त्याच्यापैकी जेवढे लाभार्थी असतील तर त्यांनी आपले 3 गॅस सिलेंडर हे रिफिल करून घेतले होते. त्यामुळे मध्यंतरी या योजनेसंदर्भात काही अपडेट आली नाही. परंतु आता एक नवीन शासन निर्णय राज्य सरकारने प्रसिद्ध केलेला असून या संदर्भात अपडेट दिलेली आहे. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी जो अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आर्थिक वर्ष 2025-26 साठी निधी तर तो निधी मंजूर केलेला आहे अनुसूचित जमाती. आता तुम्हाला माहिती आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा पात्रता क्रायटेरिया काय होता, तर जेवढे लाभार्थी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत तर तेवढे पात्र लाभार्थी डायरेक्ट मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेऊ शकत होते. त्यानंतर केंद्र सरकारची उज्ज्वला योजनेअंतर्गत जेवढेही लाभार्थ्यांचे गॅस कनेक्शन असतील तेही लाभार्थी या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेऊ शकत होते. त्यानंतर ज्याचा गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावावर असेल आणि त्यांच्याकडे रेशन कार्ड असेल असेही लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकत होते. आता अनुसूचित जातीसाठी हा जो निधी तर तो मंजूर करण्यात आलेला आहे. याच प्रकारे आता अदर ज्या कॅटेगरी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा निधी अन्नपूर्णा योजनेसाठी मंजूर करण्यात येईल. मित्रांनो, काही संपूर्ण अपडेट जाणून घेऊया या GR च्या माध्यमातून. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर आणत असतो. तर बघा मित्रांनो, हा तो शासन निर्णय 17 नोव्हेंबर रोजी राज्य सरकारने प्रसिद्ध केलेला असून यात म्हटलंय की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रलंबित देयकासाठी आर्थिक वर्ष 2025-26 साठी जो निधी तर तो वितरणास मान्यता आहे तर ती मान्यता देण्यात येत आहे. यात राज्य सरकार खाली म्हणतं की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता हा जो शासन निर्णय तर तो अनुसूचित जाती घटकांकरिता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यानंतर जे अदर कॅटेगरी असतील तर अदर कॅटेगरीसाठी सुद्धा अशाच प्रकारचा शासन निर्णय येणार आहे. त्यानंतर 2025-26 या आर्थिक वर्षात जी रक्कम आहे तर ती रक्कम राज्य सरकारने अर्थसंकल्पित तरतुदीनुसार 50 कोटी एवढी रक्कमची तरतूद केली होती. या 50 कोटी रकमेपैकी जे अनुसूचित जाती व जमातीसाठी जी रक्कम आहे तर ती 30 कोटी एवढी रक्कम आता मंजूर करण्यात येत आहे. आता झालेली मंजूर ही जे 2025-26 आर्थिक वर्ष आहे तर आर्थिक वर्षासाठी ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी वापरण्यात यावी, तर असे महत्त्वपूर्ण जी माहिती तर शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जो गॅस भरण्याचा क्रायटेरिया होता तो म्हणजे वर्षाला 3 गॅस सिलेंडर तुम्हाला रिफिल करून मिळणार होते. बऱ्याच गॅस कनेक्शन किंवा पात्र लाभार्थी मित्रांचा हा क्रायटेरिया पूर्ण झाल्याने मध्यंतरी या योजनेबद्दल काही अपडेट येत नव्हती. त्यामुळे आता वर्ष चेंज होईल, त्यामुळे जी गॅस कनेक्शन किंवा नवीन रिफिल करण्यासाठी जेवढी पात्र लाभार्थी असतील तर ते अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपलं गॅस सिलेंडर रिफिल करू शकतात. आता ज्या पद्धतीने पुढच्या अपडेट येतील तर त्या अपडेट मी तुम्हाला घेऊनच येणार आहे अन्नपूर्णा योजनेसंदर्भात. मित्रांनो, जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि पुढच्या अपडेट जाणून घ्यायचा असतील तर तुम्ही बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून ठेवा, जेणेकरून माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. काही अडचण असेल या योजनेसंदर्भात तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्कीच शेअर करा.